नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, जाहिरात प्रत्यक्ष मुलाखत 100% अनुदानित पदाकरिता. श्री सारडा एज्युकेशन सोसायटी, अंजनगाव सुर्जी यांचेद्वारा संचालित श्री गणेश दासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त. मित्रांनो, ही संस्था भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि शाळेचे नाव दिले आहे श्री गणेशदासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा. ॲड्रेस दिला आहे अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. शाळेत खालीलप्रमाणे पद भरावयाचे आहे. खाली दिल्याप्रमाणे खालील रिक्त पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक. शिक्षणसेवक पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC 12वी, व्यावसायिक पात्रता D.Ed TET उत्तीर्ण. तर या ठिकाणी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता दिली आहे शिक्षणसेवक या पदासाठी 12वी, त्याचबरोबर D.Ed आणि TET उत्तीर्ण. TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट उत्तीर्ण, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या 1 जागा, संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी दिनांक 16 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता स्वखर्चाने स्वलिखित अर्ज तसेच मूळ कागदपत्रे व प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रतीसह श्री गणेशदासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा, दर्यापूर रोड, अंजनगाव सुर्जी, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, पिनकोड दिला आहे 444705, मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र उमेदवार आहे अशा पात्र उमेदवारांनी वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी दिनांक दिलेल्या दिनांकाला आणि दिलेल्या दिवशी आणि दिलेल्या वेळेत स्वखर्चाने स्वतःच्या हस्ताक्षरात अर्ज लिहून स्वलिखित अर्ज तसेच मूळ कागदपत्रे, ओरिजिनल डॉक्युमेंट व शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रतीसह श्री गणेशदासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा, दर्यापूर रोड, अंजनगाव सुर्जी, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. पिनकोड दिला आहे आणि संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे 9922899143, अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री सारडा एज्युकेशन सोसायटी, अंजनगाव सुर्जी. जाहिरात क्रमांक 2, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर, स्थापना 2015, सावित्रीबाई फुले खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर. ॲड्रेस दिला आहे क्रांतीसूर्य महात्मा फुले मार्ग, रेशीमबाग चौक, नागपूर 440024.
पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद, पदाचे नाव निदेशक, पदसंख्या किंवा संख्या 2 जागा भरण्यात येत आहे. निदेशक या पदाच्या शैक्षणिक पात्रता ITI oblique ITI plus CTI oblique diploma oblique degree in electrical engineering, अनुभवास प्राधान्य. इन्फॉर्मेशन सूचना, प्रत्यक्ष मुलाखत इंटरव्ह्यू बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी अर्ज व मूळ कागदपत्रासह संस्थेच्या कार्यालयात सकाळी 11:30 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. प्राध्यापक अरुण पवार, अध्यक्ष. फोन नंबर दिला आहे 071 2-2748159. श्री रवींद्र अंबाडकर, सरचिटणीस. जाहिरात क्रमांक 3, कार्यक्षेत्र नागपूर जिल्हा, दी सुवर्ण महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित. ॲड्रेस दिला आहे संती रोड, खोतवाडा, इतवारी हायस्कूलजवळ, नागपूर 02. फोन नंबर दिला आहे 2776299. शाखा 51/अ, रचना मिडास, रामनगर, नागपूर 10. मोबाईल नंबर दिला आहे 7499398594. पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. क्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव व्यवस्थापक, फक्त महिलांकरिता. विवरण म्हणजे शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर. व्यवस्थापक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, किमान 5 वर्षाचा सहकारी क्षेत्रातील अनुभव. पदसंख्या किंवा संख्या एक पद किंवा एक जागा भरण्यात येत आहे व्यवस्थापक या पदाची. त्यानंतर क्रमांक 2, पदाचे नाव लिपिक, फक्त महिलांकरिता. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर, किमान 2 वर्ष क्रेडिट सोसायटीमध्ये काम करण्याचा अनुभव, कर्ज वसुलीचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. एकूण 3 जागा किंवा 3 पद लिपिक, फक्त महिलांकरिता, महिलांमधून लिपिक या पदाची भरती करण्यात येणार आहे. एकूण 3 जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना, टीप 1, अर्ज 7 दिवसांच्या आत मुख्य कार्यालयात पाठवावे. जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत अशा इच्छुक उमेदवारांनी, महिला उमेदवारांनी अर्ज 7 दिवसांच्या आत मुख्य कार्यालयात पाठवायचे आहे. 2, अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. अनुभवी महिला उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. 3, अर्जाच्या छाननीनंतर योग्य उमेदवारांना फोनद्वारे मुलाखतीची तारीख व वेळ कळवण्यात येईल. अर्जाची छाननी होईल आणि अर्जाची छाननी झाल्यानंतर जे कोणी योग्य महिला उमेदवार आहे अशा योग्य महिला उमेदवारांना फोनद्वारे मुलाखतीची तारीख व वेळ या ठिकाणी कळवण्यात येईल. दोन्ही जागा व्यवस्थापक आणि लिपिक महिलांमधूनच भरण्यात येणार आहे. अध्यक्ष. जाहिरात क्रमांक 4, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था नागपूर, All India Institute of Medical Sciences, Nagpur. Address दिला आहे प्लॉट क्रमांक 2, सेक्टर 20, मिहान, नागपूर, पिन 441108. संकेतस्थळ वेबसाईट दिली आहे, क्रमांक दिला आहे आणि डेट 30 ऑगस्ट 2025, 30/8/2025. भारतीय नागरिकांकडून एम्स नागपूरमध्ये प्रतिनियुक्तीवर खालील गट अ आणि ब पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी भारतीय नागरिकांकडून एम्स नागपूरमध्ये प्रतिनियुक्तीवर खालील गट अ आणि ब पदांसाठी अर्ज मागवण्यात या ठिकाणी येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव मेडिकल सुपरिटेंडंट गट ए. मेडिकल सुपरिटेंडंट या पदाची भरती करण्यात येत आहे. गट ए करिता वेतन श्रेणी दिली आहे स्तर 14 आणि वेतन राहणार आहे ₹1,44,200 ते ₹2,18,200 इतके वेतन मिळणार आहे. आणि वयोमर्यादा दिली आहे, उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत या ठिकाणी मेडिकल सुपरिटेंडंट या पदासाठी अर्ज करता येणार आहे उमेदवाराला. एकूण रिक्त पदे एक जागा भरण्यात येत आहे मेडिकल सुपरिटेंडंट या पदाची. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव नर्सिंग सुपरिटेंडंट गट ए. वेतन श्रेणी राहणार आहे स्तर 11, ₹67,700 ते 2,08,700 इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे. नर्सिंग सुपरिटेंडंट, उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत नर्सिंग सुपरिटेंडंट या पदाकरिता अर्ज सादर करता येणार आहे. एकूण दोन जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव डेप्युटी नर्सिंग सुपरिटेंडंट गट ए. वेतनश्रेणी दिली आहे स्तर 10, ₹56,100 ते 1,77,500 इतके वेतन मिळणार आहे डेप्युटी नर्सिंग सुपरिटेंडंट या पदाकरिता. आणि उच्च वयोमर्यादा असणार आहे या पदाकरिता 56 वर्षापर्यंत. एकूण चार जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव असिस्टंट नर्सिंग सुपरिटेंडंट गट ए आणि वेतनश्रेणी असणार आहे स्तर 10. वेतन असणार आहे ₹56,100 ते ₹1,77,500 इतके वेतन मिळणार आहे. उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत अर्ज सादर करण्यात येणार आहे. एकूण आठ जागा भरण्यात येणार आहे असिस्टंट नर्सिंग सुपरिटेंडंट या पदाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 5, पदाचे नाव असिस्टंट अकाउंट्स ऑफिसर गट बी. वेतनश्रेणी असणार आहे स्तर 7, ₹44,900 ते ₹1,42,400 इतके वेतन मिळणार आहे. उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत. एकूण दोन जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव असिस्टंट NS गट बी आणि वेतनश्रेणी असणार आहे स्तर 6, ₹35,400 ते ₹1,12,400 इतके वेतन मिळणार आहे. उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत. एक जागा भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 7, पदाचे नाव टेक्निशियन लॅबॉरेटरी. लॅबॉरेटरी टेक्निशियन या पदाच्या जागा भरण्यात येणार आहे. गट बी. वेतनश्रेणी असणार आहे लॅबॉरेटरी, सॉरी, टेक्निशियन लॅबॉरेटरी या पदाकरिता स्तर 6, ₹35,400 ते ₹1,12,400 इतके वेतन मिळणार आहे.
टेक्निशियन लॅबॉरेटरी या पदासाठी उच्च वयोमर्यादा 56 वर्षापर्यंत एकूण 4 जागा भरण्यात येणार आहे टेक्निशियन लॅबॉरेटरी या पदाच्या. अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी 22 जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना, अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष आणि अन्य तपशील हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. पूर्णपणे भरलेला अर्ज एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसांच्या आत एम्स नागपूर मिहान कॅम्पस येथे प्राप्त झाला पाहिजे. तर उमेदवारांना सूचना आहे, अर्जाचा नमुना आणि पात्रतेचे निकष म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि अन्य माहिती या दिलेल्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि पूर्णपणे भरलेला अर्ज एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 30 दिवसांच्या आत एम्स नागपूर मिहान कॅम्पस येथे उमेदवाराने आपला अर्ज पाठवायचा आहे.